आज दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस या रोजी द युवा ग्रा द युवा ग्रामीण पत्रकार संघ शिरूर तालुका या संघाची कार्यकारिणीची निवड आज करण्यात आली. या निवडीमध्ये द युवा ग्रामीण पत्रकार संघ शिरूर तालुक्याच्या अध्यक्षपदी सन्माननीय विजय कांबळे यांची नुकतीच निवड जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर द युवा ग्रामीण पत्रकार संघ शिरूर तालुक्याचे उपाध्यक्ष भरत घावटे सर यांचीही निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सचिव असतील, संघटक असतील, कोषाध्यक्ष असतील, खजिनदार असतील यांचीही निवड आज जाहीर करण्यात आलेली आहे. आणि ही निवड करत असताना अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळ्यांनी या निवडीच्या बाबतीत खेळीमेळ खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सहकार्य केले, त्याबद्दल मी सर्व सहकाऱ्यांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. द युवा ग्रामीण पत्रकार संघ शिरूर तालुक्याच्या उपाध्यक्षपदी भरत घावटे सर यांची नुकतीच निवड करण्यात आलेली आहे. तर आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या.
आज माझी जे पत्रकार परिषदेच्या याच्यामध्ये निवड जी झाली अ, उपाध्यक्ष म्हणून, तरी त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. याबद्दल thank you, धन्यवाद.
द युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या शिरूर तालुक्याच्या सचिवपदी सन्माननीय साहेबराव चव्हाण सर यांची नुकतीच निवड झालेली आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडनं.
सर नमस्ते. द ग्रामीण युवा पत्रकार संघामध्ये माझी सचिव या पदावर नेमणूक केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
ग्रामीण पत्रकार संघाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष शौकत सर हे ह्या कार्यकारिणीच्या निमित्ताने उपस्थित झालात, त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष अन्सारभाई शेख तसेच विवेकानंद फंड यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हाध्यक्ष म्हणून मी कार्य करत असताना अ, शकील मान्य सर यांनी शिरूर तालुक्याची कार्यकारिणी आज जाहीर केलेली आहे आणि ये- येथून पु- येथून पुढे देखील ही कार्यकारिणी चांगल्या प्रकारे पत्रकारांचे संघटन वाढवण्यासाठी कार्य करणार आहे.
द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याचे सहसचिव विवेकानंद फंडसर हे आज या कार्यक्रम कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित राहिले आणि त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं.
द युवा ग्रामीण पत्रकार संघटना ही महाराष्ट्र राज्यात प्रत्येक जिल्ह्यात कार्यरत आहे. या संघटनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत चार ते पाच हजार सदस्य महाराष्ट्र राज्यात कार्यरत असून त्या सर्वांना न्याय देण्यासाठी ही संघटना कटिबद्ध आहे. ही संघटना राज्यभर काम करत असताना सामाजिक, राजकीय तसेच शैक्षणिक क्षेत्रातील जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांना प्रश्नांना सर्वच सदस्य जे आहेत संघटनेचे ते वाचा फोडतात आणि संघटना निश्चितच पुढील भविष्यकाळात एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं काम करून एक आगळी वेगळी उंची गाठेल अशी आम्हाला शाश्वती आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही सर्वजण कार्यरत असल्यामुळेच या ठिकाणी आज या ठिकाणी शिरूर तालुक्याची निवड करताना या ठिकाणी शिरूरमध्ये जे आमचे सहकारी आहेत त्यांचं काम बघून आम्ही त्यांना या पदाची त्यांना निवड केलेली आहे. तर ह्या निवडीबद्दल मी संघटनेच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि त्यांना संघटनेच्या वतीने शुभेच्छा देऊन पुढील काळात त्यांना संघटना पूर्णपणे सहकार्य करेल अशी परत एकदा ग्वाही देतो.
द युवा ग्रामीण पत्रकार संघ शिरूर तालुक्याच्या नुकतीच अध्यक्षपदी ज्यांची निवड झाली ते सन्माननीय विजय कांबळे सर यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी आपण दिला देणार आहोत. तर ह्या संघटनेविषयी ते आपल्याला काय मार्गदर्शन करतील जाणून घेऊया त्यांच्याकडनं.
नमस्कार. आज अ, या ठिकाणी द युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या शिरूर तालुका अध्यक्षपदी माझी जी निवड केली आहे त्या निवडीमध्ये खऱ्या अर्थानं अ, विवेकानंद फंड सर असतील, अ, शौकत अली सर असतील, त्यानंतर अ, शकील मन्यारबाई असतील, यांनी जी माझी निवड केली शिरूर तालुका अध्यक्षपदी त्या अ, बद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. आणि आज या ठिकाणी अ, या संघटनेच्या माध्यमातून शिरूर तालुक्यामध्येच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये ही संघटनेचं अ, एक आगळं वेगळं रूप या ठिकाणी आम्ही या ठिकाणी अ, निर्माण करणार आहोत. ही संघटना एक उंचीपर्यंत नेण्याचं काम करणार आहोत. तसेच समाजामध्ये संघटनेच्या माध्यमातून अनेक लोकांचे जे राजकीय, सामाजिक अ, जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी काम करणार आहोत. आणि अ, पत्रकार संघटनेच्या माध्यमातून जरी पत्रकारांवरती कोणावरती अन्याय झाला तरी त्यालाही वाचा फोडण्याचं काम अ, या संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं आज माझी जी निवड केली त्याबद्दल मी आपणा सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो.